महाभारतात अनेक कथा आहेत. त्यातील संपूर्ण कथा आजही सर्वांना माहीत नाहीत. महाभारतातील असे एक पात्र आहे ज्याच्याबद्दल अजूनही आपणाला पूर्णपणे माहीत नाही. अशाच एका पात्राबद्दल आज आपण पाहणार आहोत. ते आहे जयद्रथ. द्वापार युगात वृद्धाक्षत्र नावाचा राजा सिंधू देशात राज्य करीत होता. त्याला जयद्रथ नावाचा मुलगा होता. हा मुलगा त्याला तपश्चर्या करून झाला होता. जयद्रथाचा जन्म झाला तेव्हा हा राजपुत्र यशस्वी राजा होईल, पण याचा मृत्यू एका महान क्षत्रियाच्या हातून शिरच्छेद झाल्यामुळे होईल अशी आकाशवाणी झाली होती. हे ऐकून वृद्धाक्षत्र राजा अतिशय दुःखी झाला आणि त्याने लगेच त्याला शाप दिला. जो कोणी याचे मस्तक जमिनीवर पाडेल त्याच्या डोक्याचे पण शंभर तुकडे होतील. पुढे जयद्रथ तरुण झाल्यावर राजाने त्याला सिंहासनावर बसवले आणि स्वतः तपश्चर्या करण्यासाठी वनात गेला. जयद्रथाचा विवाह कौरवांची बहीण दुशाला सोबत झाला होता. जयद्रथाचे पांडवांशी वैर हे त्यांच्या वनवासाच्या वेळेस झाले होते. जेव्हा pandav चौसरचा खेळ हरून वनवासात गेले तेव्हा एके दिवशी जयद्रथाची नजर द्रौपदीवर पडली आणि त्याने तिला पळवून नेले. यानंतर पांडवांनी त्याच्याशी युद्ध केले आणि युद्धात त्याचा पराभव केला. जेव्हा pandav त्याला मृत्यूदंड देण्याचा निर्णय घेतात तेव्हा द्रौपदीने त्यांना समजावले की जयद्रथ कितीही वाईट असला तरी तो तुमच्या बहिणीचा पती आहे. जर त्यांनी जयद्रथला मारले तर त्यांची बहीण विधवा होईल. पण पांडवांनी जयद्रथला त्याच्या या कृत्याची शिक्षा देण्याचा निर्णय घेतला होता. म्हणून त्यांनी त्याचे प्राण तर नाही घेतले, पण जयद्रथचे मुंडन करवले, ज्यामुळे त्याला त्याच्या अपराधाची जाणीव होत राहील. या घटनेनंतर जयद्रथने आपल्या कृत्याचे प्रायश्चित करण्याचे ठरवले. पांडवांकडून अपमानित झालेल्या जयद्रथने तप करून भगवान शंकरांकडून पांडवांच्यावर विजय मिळावा असा वर मागितला. शंकरांनी अर्जुनाच्या अनुपस्थितीत कोणताही pandav तुला हरवू शकणार नाही असा वर दिला. काही काळाने जेव्हा महाभारताचे युद्ध सुरू झाले तेव्हा दुर्योधनाने जयद्रथला कौरवांकडून लढण्यासाठी बोलवले. जयद्रथने दुर्योधनाचे निमंत्रण स्वीकारले आणि तो कौरवांकडून युद्ध लढला. युद्धादरम्यान शंकरांच्या वरदानामुळे अर्जुनाच्या अनुपस्थितीत चक्रव्यूह भेदण्यासाठी गेलेल्या Abhimanyu ला जयद्रथने मारले. जयद्रथाने Abhimanyu ला मारले ही बातमी जेव्हा अर्जुनाला कळाली तेव्हा तो खूप क्रोधित झाला आणि त्याने मुलाच्या मृत्यूसाठी जबाबदार असणाऱ्या सर्वांचा नाश करण्याचा निर्णय घेतला. सर्वप्रथम त्याने दुसऱ्या दिवशी सूर्यास्तापूर्वी जयद्रथाचा वध करेन किंवा असे करू शकलो नाही तर स्वतःचा आत्मदाह करेन अशी शपथ घेतली. दुर्योधनाला हे ऐकून खूप आनंद झाला.
कारण त्याला जयद्रथाच्या वडिलांचा शाप माहीत होता. जयद्रथाला जरी अर्जुनाने मारले तरी अर्जुन मरेल आणि नाही मारले तर तो स्वतःचा आत्मदाह करेल. म्हणजेच कोणत्याही प्रकारे अर्जुनाचे मरण नक्की होते. म्हणूनच दुसऱ्या दिवशी पूर्ण दिवस kaurav सेनेने जयद्रथाला रक्षा कवचामध्ये ठेवले. त्यामुळे अर्जुनाला जयद्रथापर्यंत पोहोचणे मुश्किल झाले. सूर्यास्ताची वेळ जवळ येत होती तेव्हा श्रीकृष्णाने आपली माया दाखवली आणि सूर्याला ढगाआड लपवले आणि सूर्यास्ताचा भ्रम निर्माण केला. सूर्यास्त झाला आहे आणि आता अर्जुनाला आत्मदाह करावा लागेल असे वाटून जयद्रथ खुश झाला आणि अर्जुनाला आत्मदाह करताना बघण्यासाठी तो kaurav सेनेच्या अगदी पुढे येऊन उभा राहिला. जसा जयद्रथ अर्जुनाच्या समोर आला तसे श्रीकृष्णाने आपली माया काढून घेतली आणि अर्जुनाला सांगितले, अर्जुना, हा पहा सूर्य आणि हा पहा तुझा शत्रू. आपले धनुष्य घे आणि याचा वध कर. आकाशात सूर्य बघून जयद्रथ घाबरला आणि पळू लागला, पण तोपर्यंत अर्जुनाने आपले धनुष्य काढले होते. तेव्हा श्रीकृष्णाने अर्जुनाला जयद्रथाच्या वडिलांचा शाप सांगून त्याला जयद्रथाचे शिर त्याच्या वडिलांच्या मांडीवर टाकण्याचा सल्ला दिला. अर्जुनाने श्रीकृष्णाचा सल्ला ऐकून एक बाण सोडला आणि जयद्रथाचे मस्तक धडापासून बाजूला होऊन ते त्याच्या वडिलांच्या मांडीवर जाऊन पडले. जयद्रथाचे वडील घाबरून उभे राहिले आणि जयद्रथाचे मस्तक जमिनीवर पडले. त्याचे मस्तक जमिनीवर पडताच त्याच्या वडिलांच्या मस्तकाचे पण शंभर तुकडे झाले. अशा प्रकारे अर्जुनाची प्रतिज्ञा पूर्ण झाली आणि जयद्रथाचा वध झाला. हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूया पुन्हा अशाच नवीन माहितीसह. धन्यवाद.